रेडी.
माझं नाव राजू थाटे आहे आणि मी भीमराज सेनेचा पक्षाध्यक्ष आहे. आज मराठवाड्यामध्ये आंबेडकरी चळवळीतील एक शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षाच्या प्रवेश समारंभाच्या कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. बोला तुम्ही.
सर.
आज किती जणांचा प्रवेश झाला आणि तुमच्या पक्षाचं ध्येय धोरण काय?
आज एक 40 ते 50 लोकांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. आमचा पक्ष हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारांना मानणारा पक्ष आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांची विचारधारा ही तळागाळात पोहोचवणं आणि बाबासाहेब आंबेडकरांना मानणाऱ्या वर्गाला सत्ताधारी बनवणं हा आमचा उद्देश आहे.
सर, महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी विचारावर चालणारे अनेक पक्ष आहेत. आता याच्यामध्ये तुमच्या पक्षाचं नेमकं काय करणार का नवीन आणखी एक पक्षाची आंबेडकरी चळवळीत भर पडणार?
येस, आंबेडकरी विचारांचे पक्ष अनेक आहेत हे मी मान्य करतो, परंतु ते गटागटामध्ये विभागल्यामुळे एक अशी संघशक्ती नसल्यामुळे आणि त्यांनी आतापर्यंत जो कालखंड त्यांना मिळाला तर आपण पाहिलं असेल की त्याचा एक योग्य प्रकारे आपल्याला रिझल्ट भेटला नाही आणि तो रिझल्ट आम्ही देऊ. त्यासाठी आम्ही समाजाच्या इतर तळागाळातील कार्यकर्त्यांना घेऊन, पहिले काय व्हायचं की एखादा पक्ष निघायचा परंतु सामान्य कार्यकर्त्याकडे लक्ष द्यायला देत नव्हते, म्हणून आम्ही सामान्य कार्यकर्त्यांना एकत्र करून त्यांच्या हक्कासाठी हा पक्ष स्थापन केला.
पक्षाची स्थापना केव्हा झाली पक्ष?
14 एप्रिल 2025ला.
अच्छा. आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तोंडावर आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही या निवडणुकीला कसे सामोरे जाणार?
आमची चांगल्या प्रकारे बांधणी संभाजीनगरमध्ये झालेली आहे, मराठवाड्यामध्ये चांगली झालेली आहे. तर जे कार्यकर्ते आमच्याकडे आलेले आहेत, हे पक्ष जरी नवीन असला तरी कार्यकर्ते जुने आहेत आणि त्या कार्यकर्त्यांचं काम आहे. त्यांना आतापर्यंत कुठं वाव भेटत नव्हता म्हणून ते माझ्यासोबत आलेले आहे. त्यांना घेऊन आम्ही महानगरपालिकेच्या इलेक्शन सोहळ्यावर लढू.
संघटन वाढवण्यासाठी काही नियोजन वगैरे केलं आहे का तुम्ही?
नियोजन आहे ना आमचं. संघटना वाढवण्यासाठी आम्ही आमच्या ज्या कार्यकर्त्यांना आंबेडकरी विचारधाराची ट्रेनिंग देऊन आणि कशा प्रकारे लोकांचे कामं करायचे कायद्याच्या माध्यमातून, सरकारी योजनेच्या माध्यमातून, याच्यामार्फत आम्ही कार्यकर्त्यांना सक्षम करून समाजामध्ये त्यांना
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्वबळावर लढवणार आहे का तुम्ही?
सोबळावर, आता तरी आम्ही सोबळावर लढवणार आहेत, परंतु एक समविचारी लोक जर भेटली तर आम्ही त्यांना सोबत घेऊन देखील आम्ही लढू शकतो.
हं.
पक्ष संघटन बांधणीसाठी काय प्रयत्न करणार आहोत?
प्रयत्न चालूच आहे ना आमचा कार्यकर्त्यांना पोहोचणं.
संभाजीनगर हे आंबेडकरी चळवळीचं केंद्रबिंदू आहे. कसं बघता याच्यातून आणि कसा पक्ष वाढवण्यासाठी आपण?
संभाजीनगर मला वाटतं बाहेर मेहनत करायला जास्त टाईम लागेल, पण संभाजीनगरमध्ये जाणार नाही, कारण एक तर मूळ आंबेडकरवादाची क्रांतिभूमी आहे आणि या क्रांतिभूमीमध्ये पाऊल ठेवल्यानंतर लोकांना जर असं वाटलं की यांच्या माध्यमातून समाजाचं काम होऊ शकतं तर एक मोठ्या प्रमाणात संघटन संभाजीनगरमधून सुरुवात होऊन महाराष्ट्रामध्ये वाढू शकतं.
कोणताही आंबेडकरी पक्ष एकट्याच्या बळावर निवडणुका लढून यशस्वी होऊ शकत नाही. तर याच्या संदर्भात आंबेडकरी चळवळीतील पक्षासोबत काही चर्चा झाली का निवडणुकीच्या लढवण्यासंदर्भात?
सध्या तर आमचं संघटनेवर काम चालू आहे.
आमची संघटना लवकरच आम्ही मोठा कार्यकर्ता मेळावा घेणार आहे. तो मेळावा घेतल्यानंतर आमची ताकद दाखवून आम्ही इतर आंबेडकरवादी पक्षांना सोबत घेऊन नक्कीच आम्ही लढण्याचा प्रयत्न करू.
अच्छा, काही पक्षप्रवेश आगामी काळात पाहायला मिळतील?
हो, दर 15 दिवसांनी माझ्या संघटनेमध्ये पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहेत. आता 15 दिवसानंतर पनवेल या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा पक्षप्रवेश सोहळा होणार आहे.
अच्छा, या निमित्ताने तुम्ही आंबेडकरी कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काय आवाहन करणार?
मी आंबेडकरी कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो, जर तुम्हाला कुठे न्याय भेटला नसेल तो न्याय माझ्याकडे येऊन तुम्हाला भेटेल, कारण मी देखील एक हाडाचा कार्यकर्ता आहे. मी झोपडपट्टीमध्ये राहणारा पोरगा आहे. मी तुमच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या मी झेललेल्या आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांचं दुःख काय याचं मला चांगली जाण आहे. म्हणून कार्यकर्त्यांचं दुःख कमी करण्यासाठी मी त्यांच्या माध्यमातून एक पक्ष स्थापन केलेला आहे आणि त्यांच्यासाठी केलेला आहे.